आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय मुंबई यांच्या म्युझियम ऑन व्हील्स या उपक्रमाचे कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक मॉडेल स्कूल व नेहरू विद्यालय यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. या फिरत्या म्युझियममध्ये प्राचीन भारत, प्राचीन इजिप्त, असिरिया, प्राचीन ग्रीस आणि रोमन साम्राज्य कलांची झलक विद्यार्थ्यांना पाहावयास मिळाली. याबरोबर आपला महाराष्ट्र आपली संस्कृती मुलांसाठी माहितीपर नकाशाचे मोफत वितरण करण्यात आले. शालेय अभ्यासक्रम लक्षात घेऊन विविध शैक्षणिक सांस्कृतिक संस्थांना वारसा, कला आणि विज्ञान या विषयाची सखोल माहिती या म्युझियम ऑन व्हील्स या उपक्रमात विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. प्राचीन शिल्पे पाहायला मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहावयास मिळत होता.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.